मी सौ सुनीता सुनील चव्हाण. मी माझ्या लग्नाला जवळजवळ 28 वर्ष झाली मी वडगाव परिसरमध्ये आहे. माझं सर्व कुटुंब यादव पॅनलचं कट्टर आहे. त्यामुळं आता जे काल वैष्णवी मोरेंचं प्रकरण जे झालेलं आहे, त्यांनी जे आमच्या यादव आघाडीच्या कार्यकर्त्यांच्यावर जी खोटे आळ घेतलेले आहेत, ह्याचा पूर्ण निषेध आमच्या यादव आघाडीच्या सर्व महिला निषेधच करत आहेत. ह्याचा काय प्रश्नच नाही आहे. आणि यादव आघाडीची सत्ता जी आता उद्याला यायला लागलेली आहे, आधीपासून आहे, तरीही आता जो पराक्रम गाजवणार आहे हे बघूनच जर समोरची आघाडी जर असे काही अविचार करून किंवा काहीतरी त्यांच्यावर खालच्या स्वरूपाची पातळी वागवून जर आमच्या कट्टर यादव पॅनेलच्या कार्यकर्त्यांना जर असं काही करणार असतील, जर केस वगैरे असं करून त्यांना वाटत असेल की आम्ही यांना कमी लेखू, यांना काहीतरी कमी यांच्या ह्याच्यात हे पडेल, हे अजिबात होणार नाहीये. कारण यादव पॅनेलच्या कट्टर ज्या महिला आहेत त्यांचा एवढा सपोर्ट यादव पॅनेलला आहे की तुम्हाला पुरून सुद्धा उरेल एवढी त्यांच्यात ताकद आहे आणि ते दाखवतीलच महिला, त्याच्याबद्दल शंकाच नाहीये. पण माझ्या ताई अशा आहेत की त्या गोरगरिबांना कधीही डावलून जाणार नाहीत, यात शंकाच नाहीये. म्हणून माझ्या ताई या विजेत्या होणारच आहेत आणि त्या फिक्स नगराध्यक्ष आमच्या आहेतच, यात शंकाच नाहीये. तुम्ही काहीही करा, आम्ही सडेतोड उत्तर तुम्हाला देणारच आहे आणि हे तुम्ही बघाल ही, एवढं मी यादव पॅनेल कडनं जाहीरच सांगते, यात शंकाच नाहीये. यादव पॅनेलचा विजय असो.